नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण आलो आहोत गोगटे जोगळेकर कॉलेजमध्ये मराठी विषय शिकवलेल्या शेंड्ये मॅडम यांच्या घरी. वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी इतका उत्साह, आनंद, समाधान आणि अजून काहीतरी करण्याची इच्छा. खरंच मॅडमना खूप मोठा आशीर्वाद आहे. आपण मॅडमकडून बरंच काही शिकू शकू एवढ्यासाठीच हा मी ब्लॉग करते आहे. मॅडम माझ्या खास लक्षात अशासाठी राहिल्या ते म्हणजे त्यांची मॅचिंग ज्वेलरी. कॉलेजमध्ये आम्हा विद्यार्थ्यांचं त्यांच्याकडे लक्ष त्या गोष्टीसाठीच जायचं. टापटीप राहणीमान, छान छान साड्या, त्यावर छान छान मॅचिंग आणि तेही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली मी पाहिलेलं. कमाल ना? बरं, शिकवताना सुद्धा त्या कवितांमध्ये इतक्या गुंगून जायच्या की विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्याकडून शिकायला खूप आवडायचं. बरेच दिवस मॅडम घरी बोलावत होत्या. आज त्यांच्याकडे जाण्याचा योग आला. म्हटलं चला आपल्यासोबत सर्वांनाच ही पॉझिटिव्हिटी मिळेल, बरोबर? आज मॅडमशी आपण खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. तुम्हालाही ऐकायला खूप आवडेल. मॅडमचं घरसुद्धा अगदी त्यांच्यासारखंच टापटीप आणि छान सुंदर. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम कशा आहात?
मस्त, मजेत.
एकदम एकदम छान.
<laughs>
मॅडम, तुम्ही किती साली रिटायर्ड झालात?
मी दोन हजारला रिटायर झाले.
दोन.
कारण हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजला अठ्ठावन्नाव्या वर्षी रिटायरमेंट आणि सिनियर कॉलेजला साठाव्या वर्षी.
अच्छा.
त्यामुळे मी अठ्ठावन्नाव्या वर्षी दोन हजारला रिटायर झाले.
रिटायर. मॅडम, त्यानंतर एवढे वर्ष जॉब केल्यानंतर आता परत घरी पूर्ण राहायचे, हे कसं वाटत होतं सुरुवातीला?
हं, हं. काही नाही फार विशेष असं. कारण काय, बाकीची कामं वगैरे असतातच आपली. नंतर माझी नाटकातली कामं वगैरे हे सगळं चालूच असतं. त्यामुळे तेव्हा पण ते होतं. आणि ह्या नाटकातल्या कामाबद्दल मला सरांचा खूप सपोर्ट होता.
मॅडम, मी तुम्हाला सांगू का, आम्ही खेडेगावातून कॉलेजला आलेलो होतो आणि त्या गोगटे जोगळेकरच्या दोन नंबर हॉलमध्ये आम्ही दीडशे मुलं असायचो हां त्यावेळी एका बॅचला.
हो. <laughs> हो.
आणि तुम्ही त्या लाकडी स्टेजवर उभ्या राहून ज्या शिकवायच्या त्यावेळी शिक नक्कीच आमचं अभ्यासाकडे लक्ष असायचं, पण त्याहून जास्त तुमच्या टापटीप राहणीमानाकडे, म्हणजे एटी एट एटी नाईनला परफेक्ट मॅचिंग करणारी एखादी शिक्षिका आपल्यासमोर, हे आमच्यासाठी अतिशय कौतुक होतं.
आता हे तू मॅचिंगचा विषय काढलास म्हणून मी सांगते. तशी चार लोकात सांगण्याची गोष्ट आहे असं नाही आहे, पण आता सगळं माझं आयुष्य मी ओपन आहे, त्यामुळे मी दिलखुलासपणे बोलू शकते की बा असं असं.
अगदी.
तर मॅचिंग मॅचिंग का मॅचिंगच्या मागे मी लागली, तर माझे वडील शिक्षक होते. आम्ही अमृते, राजापूरजवळ तीन किलोमीटरवर शेढ नावाचं गाव आहे, तिथले आम्ही मूळचे.
अच्छा. हं. हो.
तर वडील नोकरीनिमित्त कोल्हापुरात आले आणि तिथेच माझं जन्मशिक्षण सगळं तिथे. तर <clears throat> माझ्या ग्रुपमधल्या ज्या मुली होत्या त्या मोठ्या म्हणजे श्रीमंत घराण्यातल्या अशा, किंवा अंगावरती सोन्याचे बिलवर, गळ्यात चेन, कानात वगैरे.
बरोबर. हो. हो.
माझ्याकडे फक्त कानातले सोन्याचे होते, बाकी माझ्याकडे सोन्याचं काही नव्हतं.
हो.
बरं, आम्ही तीन मुली वडिलांना, त्यामुळे दागिने बी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आम्हाला त्या काळात मला स्वतःला ह्या बाकीच्या गोष्टींचं आकर्षणच नाही कधी वाटायचं.
बरोबर.
पण असं की माझ्याकडं नाही असं काही वाटायला नको, म्हणजे ह्या सगळ्या ग्रुपमध्ये मी पण शोभून दिसायला पाहिजे.
बरोबर.
म्हणून मग मी मॅचिंगचे बांगड्या कानातल्या असं. बरं, मॅचिंगच्या बांगड्या म्हणजे काय, चार आणे डझन प्लेन बांगड्या आणि पैलूच्या बांगड्या पाच आणे डझन.
<laughs> हो. पाच आणि <laughs> किती छान.
त्या डझन डझनभर बांगड्या दोन्ही हातात असायच्या. वडील म्हणायचे किती बांगड्यांचा सोस करते, तर आई म्हणायची असू दे, सोन्याचं नाही ना मागत आहे, घालू दे. तर असा तेव्हापासून तो बांगड्यांचा नाद मला.
किती छान.
आणि मग ते की आपल्याजवळ काही नाही हे लोकांच्या लक्षात येणं, जे आहे ते आपण टिपटॉप राहिलं पाहिजे.
किती छान. किती छान.
की म्हणजे दोनच्या दोन फ्रॉक असायचे, परीट घडीचे असायचे, वडील स्वतः धुवायचे, सगळे परीट घडीचे कपडे असल्यासारखे म्हणजे हे असायचे, फ्रॉक असायचे वगैरे.
हो. बरोबर.
त्यामुळं कमीपणा कोणाला येता कामा नये.
बरोबर.
असं कोणी म्हणायला नको की बा अमृते मास्तरांच्या मुलीच्या अंगावर एक पण दागिना नाही.
<laughs>
नसेल दागिना, पण लोकांचं माझ्या मॅचिंगकडे लक्ष जायचं, त्यामुळे दागिन्याकडे लक्षच नाही जायचं.
ल अक्षरशः. मंडळी, बघितलात ना केवढी मोठी फिलॉसॉफी दडली आहे. मॅडम, गोगटे जोगळेकरला तुम्ही कोणत्या साली लागलात?
मी एकोणसत्तरला.
एकोणसत्तरला. त्यापूर्वी पटवर्धनला जॉब केलात.
पटवर्धनला एक वर्ष होते, गोगटेला आले.
अच्छा, आणि नंतर मग गोगटेला.
ते तुला की तिसरीच्या वर्गामध्ये मी माझा पाठ होता आणि थुई थुई नाच माझ्या अंगणात मोरा ही कविता मला शिकव.
हो हो.
आता या स्तरावरती तुम्ही कवितेचा अर्थ, शब्दांचे अर्थ याला महत्त्वाचं नाही.
नाही.
मुलांना तुम्हाला अंतर्भूत करून म्हणजे इन्व्हॉल्व करून घ्यायचं असेल तर त्यांच्या स्तरावर मग कसं थुई थुई नाच माझ्या अंगणात मोरा.
अगदी अगदी. <laughs> मंडळी, याला म्हणतात हाडाचा शिक्षक. बरोबर.
रिटायर्ड होऊन किती वर्ष झाली?
झाली आता चोवीस वर्ष झाली.
चोवीस वर्ष.
हां, छानच गेली.
ही चोवीस वर्ष छानच गेली असणार.
तर
राहिलेल्या सगळ्या हॉबी पूर्ण करता आल्या.
महिला मंडळ मला मिळालं, त्यामुळं माझी जी काही स्टेजची हौस होती ती महिला मंडळामुळे भागली.
अक्षरशः. मस्त.
शिवाय आपलं वा कलावैभव हे नंतर, पण तेव्हासुद्धा अगदी म्हणजे खाली राहत असताना सुद्धा, देवर्षी नगरात राहत असताना वाणी समाज नाट्यप्रेमी त्या हो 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 सगळे.
कलावैभव. अच्छा. वणजू पण ओळखत असाल तुम्ही, छायावाले, राजन भाऊजी आमचे मलुष्टे. हो.
राजन हा माझा विद्यार्थी.
हो.
आणि दु गंमत म्हणजे असं की माझ्या डान्सचा उपयोग मला तिथे पण झाला की ह्या न जे तुमचं राधाकृष्ण मंदिर आहे ना, त्यांचे दोन कार्यक्रमांमध्ये मी नृत्यनाट्य बसवली होती.
अगदी. हो. ओहो!
एक भस्मासूर मोहिनी आणि त्याच्या आधी कालिया मर्दन, अशी दोन नृत्यनाट्य बसवली होती.
ग्रेट. अच्छा. भारी.
त्या नृत्यनाट्यामध्ये कालिया मर्दनमध्ये राजनला मग कालिया केला होता आणि भस्मासूर मोहिनीमध्ये त्याला भस्मासूर केला होता.
<laughs> वाह!
आणि मग राजन म्हणायचा, मॅडम मला कधीतरी हिरो करायला नेहमी मला असं हे करतायत.
<laughs>
पण मला गंमत काय वाटायची माहिती आहे, ही मुलं एवढी पटापट डान्सच्या ॲक्शन्स हे करायची, पिकअप करायची.
बरोबर, बरोबर.
मला खूप कौतुक असायचं त्या मुलांचं.
बरोबर. मंडळी ऐकलात ना? मॅडम उत्तम कलाकार होत्या आणि अजूनही आहेत. अजूनही त्या नाटकं बसवतात आणि खूप जणांना त्यामध्ये सहभागी करून घेतात. तुमच्या श्रीपर्व या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
ते स्त्री पर्व हे नाव त्रिविक्रमनी सुचवलं.
अच्छा.
मला काय होतं की सर ते सगळे सरांना आठ म्हणायचे की सर तुम्ही लिहित जा, लिहित जा. सरांच्या जवळ आठवणीचा खजिना होता, पण लिहायला ते तयार असायचे नाहीत. आणि कारणं काय पण सांगायचे, नाही माझं अक्षर चांगलं नाही. मी म्हणायची, अहो तुमचं अक्षर नसेल ना चांगलं, तुम्ही कच्चं लिहा, मी फेर करत जाईन. पण एक मात्र माझी चूक झाली की मी आणि माझी विद्यार्थिनी असणारी, नंतर कलिग असणारी मीनाक्षी केळकर, आम्हाला दोघींनाही वा वक्त्यांचं व्याख्यान ऐकताना नुसतं ऐक कधी आम्ही ऐकलं नाही, ते आम्ही लिहून घ्यायचं, नोट्स काढायच्या.
नोट्स लगेच. ग्रेट.
तर हे मला सरांच्या बाबतीत का सुचलं नाही हे नाही मला कळत.
अरे.
म्हणजे मी त्यांना लिहा लिहा म्हणायची, पण मला तेव्हा सुचायला हवं होतं की ते लिहित नाहीत ना, मग ते आठवणी सांगत असतात तेव्हा आपण त्याच्या नोट्स काढून घेतल्या पाहिजेत, ते व्हायला हवं होतं.
पटापट लिहायला हवं होतं. होय.
पण त्या काय काय गोष्टी नंतर डोक्यात यायला येतात.
असू दे. मॅडम, राहतात काही गोष्टी, असू दे. पण स्मृतीमध्ये आहेत हे खूप छान आहे.
पण म्हणून मग काय केलं, म्हणून मग मी काय केलं की सरांच्या तिसऱ्या स्मृती दिनाला माझ्या मनात असं आलं की या माणसाने मला इतकं दिलं आयुष्यात, आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हो. खरंच काहीतरी करूया.
मी नेहमी म्हणायची की ते लिहित नाहीत. मग एकदा सुभाष देव हा माझा विद्यार्थी, सुभाषला म्हटलं, अरे मला सरांच्याबद्दल पुस्तक करायचं होतं, पण त्याचे सात आठच लेख आहेत, त्याचं कसं पुस्तक होणार?
हो. बरोबर. बरोबर.
त्यावर त्यांनी मला उपाय सांगितला की म्हणाला, बाई आपण असं करूया, तुम्ही आपण सरांचे विद्यार्थी, सरांचे बरोबर काम करणारे, अशा सगळ्यांच्या त्यांच्याकडनं सरांच्या आठवणी आपण कलेक्ट करूया. मी पण देईन म्हणाला लिहून. आणि राहिला नाही ते द्यायला मात्र तो, पण कल्पना त्याची.
सही.
तर ते सगळे लेख आणि मग आमच्या घरात घर घरच्या कुटुंबियांच्या पण आठवणी, असं ते पुस्तक केलं. तर आम्ही असं इथे बसलो होतो की ह्या पुस्तकाला तर काय नाव द्यावं, शीर्षक काय द्यावं, स्मरणगाथा वगैरे हे असं नको, स्मरणगाथा तर दांडेकरांचं गोविंदचं आहे. तर मला पटकन त्रिविक्रम म्हणाला, आई श्रीपर्व.
ओहो,
आणि हे नाव मला खूप आवडलं म्हणून तेच नाव आम्ही.
वा वा वा, मस्त मॅडम. मॅडम, सरांची आणि तुमची जोडी फार छान असायची, म्हणजे राजहंसासारखी. तर त्यांच्याबरोबरच्या तुमच्या खूप छान आठवणी असणार. म्हणजे आत्ताही तुम्ही म्हणालात की मी इथे का बसते, तर हे बरोबर वर सर असतात.
पाठीशी.
म्हणजे हे वाक्य मला खूप टच झालं पाठीशी. खूप छान बोललात मॅडम. आपण हा विषय जास्त नकोच वाढवूया, पण हे वाक्य अगदी सांगितल्याशिवाय राहवलं नाही मॅडम. शेंडे सरांचा स्मृतिग्रंथ श्री पर्व हा प्रकाशन सोहळा मॅडमसाठी आनंद सोहळा होता. मॅडमचा तरंग या ललित लेखसंग्रहाचा प्रकाशन सोहळा पद्मश्री मधुमंगेश कर्णिक यांच्या शुभहस्ते झाला. मॅडम, तुम्हाला मला तुमची जी एक पर्सनॅलिटी आहे, तुम्ही कायम आनंदी असता, हसतमुख असता, आनंदी असता, तर याचं मला एक रहस्य सांगाल?
मला कधी विचारच ना की मी खरोखरच खूप सुखात आहे.
यावर सुद्धा मॅडम खूप सुंदर बोलल्या. सुखी माणसाचा सदरा फार दुर्मिळ नाही. हाती आलेल्या धाग्यांमधून प्रत्येक माणूस असा सदरा विणू शकतो, पण तो स्वतःचा स्वतःला विणावा लागतो. बरोबर? एकदा ठरवलं ना मी आनंदी राहणार, मग त्या करण्यात काहीच कठीणाई नसते. बरोबर?
शलाका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही मॅडमच्या मोठ्या का धाकट्या सुनबाई?
धाकट्या सूनबाई.
धाकट्या सूनबाई शलाका.
येस. शलाका, तुम्हाला मॅडम कशा वाटतात?
छान. <laughs> पहिला पहिलाच शब्द माझ्या तोंडून अगदी उत्स्फूर्तपणे आला तो म्हणजे छान. त्यांची सकाळच अगदी रेडिओतल्या गाण्यांनी सुरू होते. छान अगदी मस्तपैकी गाणी गात त्या रेडिओतल्या गाण्यांना त्या साथ देत असतात. मग पहिलं चहा, कॉफी, फुलं काढणं असं त्यांचं होत असतं. माझी सकाळची शाळा असते, माझी गडबड असते. त्या प्रचंड मला त्यांचं सहकार्य आहे, म्हणूनच मी आज नोकरी करते. त्याच्यानंतर त्यांना स्वच्छतेची, टापटिपीची खूप आवड आहे. नंतर त्यांच्या दिनक्रमात पूजा वगैरे येते, त्या पूजा करतात, श्रद्धा आहे पण अंधश्रद्धा नाही. अगदी जुन्यातल्या नथी पैठणीपासून तन्मणीपर्यंत सगळं त्यांच्याकडे आहे, पण अगदी नवीन लेटेस्ट ट्रेंडिंग ज्वेलरी पण त्यांच्याकडे आहे.
ग्रेट.
कधी मला शाळेमध्ये काही नटून सजून जायचं असेल, असाच प्रसंग असेल तर त्यांचा वॉर्डरोब उघडायचा, मला काय हवंय ते मिळतं. जर पारंपरिक पोशाख करायचा असेल तर तसे दागिने मिळतात आणि नवीन काही करायचं असेल तर तसेही दागिने मिळतात.
शलाका, मॅडम खूप छान लिखाण करतात आणि त्यांच्या हॉबीज पण खूप आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो. हो हो हो.
स्टार्ट.
माझ्या सासूबाईंनी गोगटे कॉलेज इथे अकरावी बारावी ज्युनियर कॉलेजसाठी सर्व्हिस केली. दोन हजार साली त्या रिटायर्ड झाल्या. चोवीस वर्ष आज त्या रिटायर्ड झाल्या, तरीही एक सेकंदसुद्धा त्या रिकाम्या नसतात. सतत लेखन, वाचन, गाढा अभ्यास आहे त्यांचा. वाचनाची सवय त्यांच्याकडून अगदी शिकण्यासारखी आहे. त्या प्रेमळ पण आहेत आणि त्याच वेळेला कणखर पण आहेत. त्या शिस्तप्रिय पण आहेत, त्याच वेळेला अगदी लोभस व्यक्तिमत्व पण आहे.
ग्रेट.
दोन्ही म्हणजे दोन्हीचा संगम त्यांच्याकडे आढळतो, समतोल आढळतो. ज्यावेळी जो गुण बाहेर काढायला हवा तर कसा बरोबर त्या काढतात आणि सगळा समतोल नीटपणे साधून घेतात. आणि त्यांचं लेखन तर विविधांगी असतं, अगदी सामाजिक विषयांपासून ललित लेखनापर्यंत, अगदी हलक्या फुलक्या विषयांपासून गंभीर विषयांपर्यंत सगळ्या विषयांना त्या छान हाताळतात, लिहितात. महिला मंडळामध्ये सक्रिय सहभाग असतो. ब्याऐंशीव्या वर्षी सुद्धा त्या भरपूर उत्साही असतात. हे पण त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. एखाद्या वेळी आम्ही नवीन मुली गळपटू, पण त्या खंबीरपणे उभ्या राहतात. एखादा प्रसंग आला तरी त्या ठामपणे त्याला तोंड देऊ शकतात. हाही गुण आम्हाला भरपूर आवडतो त्यांचा. आणि छान म्हणजे आयुष्य कसं जगावं, तसंच बाबा आमचे होते तेव्हा एकमेकांना मान सन्मान देत कसं सहजीवन व्यतीत करावं, हा सुद्धा आदर्श पाठ आम्ही त्यांच्याकडून घेऊ शकतो.
शलाका, किती सुंदर बोललात, खूप गोड बोललात.
खूप छान. म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व खूप छान आहे.
आता आम्हीच घ्यायला काय कमी पडतोय त्यांच्याकडून, तर आता आम्हाला सद्बु सद्बुद्धी होऊ दे <laughs> आणि आम्ही घेऊ त्यांच्याकडून गुण, नक्की घ्यायचा प्रयत्न करू.
करेक्ट.
धन्यवाद.
माझ्याकडे शब्द अपुरे. एक सून आपल्या सासूबद्दल इतकं गोड बोलते आहे. आणि दुसरं म्हणजे शलाका, तुम्ही स्वतः टीचर आहात. गेली पंचवीस वर्ष तुम्ही जी जी पी एसला जे टीचिंग करताय ना, तर तुमच्या बोलण्यातून ना पूर्ण रिफ्लेक्ट झालं. खूप सुंदर, खूप छान.
<laughs> धन्यवाद. Thank you.
मंडळी, मी खूप भारावून गेले. तुम्ही सुद्धा ना? खरंच आपल्या आयुष्याचं सोनं करणं आपल्याच हाती असतं, बरोबर? Thank you, thank you so much.